नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी विज्ञान भाग 1 यामधील प्रकरण 5वे उष्णता याचा अभ्यास करत आहोत. त्यामध्ये आज आपण पुनर्हिमायन या घटकाचा अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. बर्फाचा गोळा तयार करताना तुम्ही पाहिले असेल, बर्फ किसून काडीच्या टोकाशी हाताने दाबून गोळा बनविला जातो. हा किसलेला बर्फ पुन्हा घट्ट गोळा कसा बनतो? बर्फाचे दोन खडे घेऊन एकमेकांवर दाबून धरल्यास काही वेळाने ते खडे एकमेकांना घट्ट चिकटतात, हे कशामुळे? हे आता आपल्याला बघायचं आहे. त्यासाठी त्यांनी आपल्याला करून पाहूया एक कृती सांगितलेली आहे करायला. त्यामध्ये त्यांनी आपल्याला काही साहित्य घ्यायला सांगितलेलं आहे. तर ते साहित्य आता आपण बघूयात काय आहे. बर्फाची एक लहान लादी, बारीक तार, दोन समान वजने इत्यादी. आता इथे ही आकृती जी तुम्हाला दिसते 5.3 यामध्ये हा इथे एक टेबल आहे, त्यावर त्यांनी काय केलेली बर्फाची लादी ठेवली आहे आणि ही बारीक तार आहे. या तारेच्या दोन्ही टोकांना समान मापाची वजनं बांधलेली आहे आणि ती ह्या बर्फाच्या लादीवर इथे ही तार ठेवलेली आहे. आता ही अशी जेव्हा आपण पूर्णपणे तयारी करून घेतो त्यानंतर त्यांनी आपल्याला आता याचं निरीक्षण करायला सांगितलं आहे, काय घडतं तर ते काय घडतं आपण बघूयात. तारीच्या दोन्ही टोकास समान वजने बांधून बर्फाच्या लादीवर ठेवल्यास तार हळूहळू बर्फाच्या लादीत रुतत खोलवर जाते. काही वेळाने बर्फाच्या लादीतून बाहेर पडते, तरीही बर्फ तुटत नाही. दाबामुळे बर्फाचे वितळणे व दाब काढून घेतल्यास त्याचा पुन्हा बर्फ होणे या प्रक्रियेला पुनर्हिमायन असे म्हणतात. दाबामुळे बर्फाचा द्रवणांक शून्यापेक्षा कमी होतो, म्हणजेच 0 डिग्री सेल्सिअस तापमानास बर्फ पाण्यात रूपांतरित होतो. दाब काढून घेताच द्रवणांक पूर्ववत होतो, म्हणजेच 0 डिग्री सेल्सिअस होतो व पाण्याचे पुन्हा बर्फात रूपांतर होते. म्हणजे इथे दाब आहे <coughs> तर या दाबामुळे बर्फाचा द्रवणांक काय होतो, शून्यापेक्षा कमी होतो, म्हणजेच 0 डिग्री तापमानाला बर्फ काय होतो, पाण्यात रूपांतरित होतो. आणि जेव्हा आपण हा दाब काढून घेतो तेव्हा द्रवणांक पूर्ववत होतो आणि 0 डिग्री होतो व पाण्याचे बर्फात रूपांतर होते. आता इथे जरा डोके चालवामध्ये प्रश्न पहिला बघा काय आहे. वरील कृतीत बर्फाच्या लादीतून तार बाहेर पडते तरीही बर्फ तुटत नाही, असे का होते?
तर आपण प्रयोग करत असताना पाहिले की बर्फावर वजनाने अडकवलेल्या तारेच्या दाबामुळे बर्फ वितळतो, त्याचा द्रवणांक शून्यापेक्षा कमी होतो आणि दाब काढून घेताच पाण्याचा पुन्हा बर्फ होतो, कारण त्याचा द्रवणांक पूर्ववत होतो. ही क्रिया सतत चालू राहते आणि शेवटी ती तार बर्फाच्या लादीतून आरपार जाते आणि लादी अखंड राहते. हे सारे पुनर्हिमायन प्रक्रियेमुळे घडून येते. पुढचा प्रश्न आहे, अप्रकट उष्म्याचा पुनर्हिमायनाशी काय संबंध आहे? अप्रकट उष्मा म्हणजे उष्णता शोषणे आणि उष्णता बाहेर टाकणे होय. तसेच बर्फ वितळताना उष्णता शोषली जाते पण तापमान बदलत नाही. नंतर पाणी गोठून त्याचा बर्फ होताना उष्णता बाहेर टाकली जाते, पण यातही तापमान बदलत नाही. ही शोषलेली किंवा बाहेर टाकलेली उष्णता म्हणजेच अप्रकट उष्मा होय. प्रश्न क्रमांक 3 बघा, समुद्रसपाटीपासून उंच ठिकाणी गेल्यास पाण्याचा उत्कलनांक कमी होतो हे तुम्हाला माहीत आहे. या स्थितीत पदार्थाच्या द्रवणांकात काय बदल होईल? आपण पाहिल्याप्रमाणे दाब कमी झाल्यास पाण्याचा उत्कलनांक कमी होतो, पण बर्फाचा द्रवणांक वाढतो. मात्र बहुतांश पदार्थावर दाब वाढवला असता त्याचा द्रवणांक वाढतो. आता सांगा पाहू, हा यामधला प्रश्न बघा काय आहे, पदार्थ थंड आहे की उष्ण या संवेदनेचा आपल्या शरीर तापमानाशी काय संबंध आहे? गरम केलेल्या पाण्याचा स्पर्श आपल्याला झाल्यास ते पाणी गरम आहे असे जाणवते. म्हणजेच ज्या पदार्थाचे तापमान आपल्या शरीर तापमानापेक्षा जास्त आहे अशा पदार्थाचा आपल्या शरीराला स्पर्श झाल्यास तो पदार्थ उष्ण आहे अशी संवेदना होते. तसेच ज्या पदार्थाचे तापमान आपल्या शरीर तापमानापेक्षा कमी आहे अशा पदार्थाचा शरीराला स्पर्श झाल्यास तो पदार्थ आपल्याला थंड जाणवतो. उदाहरणार्थ बर्फ. हे प्रश्नांची उत्तरं बघा इथे आहेत.